जर खाली पडला ना तर डायरेक्ट खाली आहे.
Shadows creeping round the block at night. Deep bass banging feels just right. Strong vibes rolling, drum line heavy. This groove's alive, keep your tempo steady.
आहे. इथून असं सरळ 90 डिग्रीचा पॅच आहे. अवघड पॅच आहे. हडसर गाव, तिथून सरळ वरती चढावाने वरती पायवाटेने आल्यावरती हा सरळ समोरच अशी कुंटीची वाट आहे. कुंटीची वाटेने सरळ आपल्याला वरती चढायचं आहे. हीच ती वाट म्हणतात ती 90 डिग्रीची. अवघड आहे, दिसायला तर दिसतीये, पण आता तिथे गेल्यावर बघू कशी आहे. किल्ल्याच्या लेफ्ट बाजूलाच एक माणिक डोह नावाचं डॅम आहे.
5 चालेल. चालू ठेवू का?
आता आपण येऊन पोचलो आहे शेवटच्या पॅचला. सगळे खडकं आहे तिथं, म्हणजे जे कातळ आहे ते सगळे पडून पडून सगळे खडकं मोठे मोठे तिथं गोळा झाले. तुम्ही बघू शकता मोठे सगळे खडकं खडकं जमा झालेत. शेवटचा पॅच आहे, तिथून ही खंतीची वाट आहे. मग हा ट्रेक एक 45 मिनिटाचा आहे. थोडा म्हणजे अवघड नाही आहे, ऊन आहे म्हणून खूप थकवा लागतो आम्हाला. आता आपण येऊन पोचलो आहोत शेवटच्या पॅचपाशी खुंटीची वाटेचा. थोडी डिफिकल्ट आहे, 90 डिग्री तर आहे, डिफिकल्ट आहे थोडी. बघू शकता तुम्ही, इथून सरळ आहे, सरळ पूर्ण, खाली सगळा स्लोप आहे. म्हणून ही आता चढायला खूप खूप सांभाळून चढावं लागणार आहे, ध्यान देऊन.
खुंटीची वाट खरंच अवघड आहे, म्हणून येताना सेफ्टी इक्विपमेंटच घेऊन ट्रेक करावा. जर खाली पडलं ना तर डायरेक्ट खाली आहे, त्याने जीव पण जाऊ शकतो. म्हणून जास्त करून खुंटीच्या वाटेने येताना सेफ्टी इक्विपमेंट कॅरी करा, मगच खुंटीची वाट चढा. कारण खरंच 90 डिग्रीचा स्लोप आहे आणि खूप जमाना ती तर थोडी एनर्जी खातोय, थोडे बिस्किट खातोय, पाणी पिईन, मग चॉकलेट खाईन, मग ट्राय करेल. जमलं तर ठीक, नाही तर आम्ही राजमार्गाने परत रिटर्न राजमार्गाने किल्ल्यावर जाऊ. जमलं तरच करणार, नाहीतर नाही करणार. वरती आल्यावरती अशा कातळकडाच्या बाजूने एक रोड आहे. पुढं आल्यानंतर अजून एक गुफा लागते इथं, अजून एक गुफा आहे, त्यात नको जायला, उशीर झालाय. परत एक खुंटीची वाट आहे छोटीशी, ती वरती आपल्याला किल्ल्यावरती घेऊन जाते. हा आहे बुरुज, बुरुजाच्या बाजूने आपल्याला सरळ वरती जायचंय. पुढून चढून वरती आल्यावरती आपल्याला समोरच एक मारुतीचं मंदिर दिसतं. किल्ल्याला एकदम समोरच मारुतीचं मंदिर आहे. मारुतीचं दर्शन करून आपण पुढं किल्ला एक्सप्लोअर करू पूर्ण. थोडं पुढं आल्यानंतर छोट्या पाण्याचं टाकं दिसतं तिकडं. थोडं पुढे गेल्यावरती कोरीव कामाचं एक कातळात कोरीव काम दिसतंय, ते पण बघू. थोडं पुढं आल्यावरती देवीचं मंदिर आहे या साईडला, देवीच्या मंदिरात जाऊ आता.
पडक्या अवस्थेत आहे सगळं, तर आतमध्ये थोडं चांगलं आहे. हे राईट साईडला आहे ते माणिकडोह धरण आणि ही आहे हडसर गावाचं बेस विलेज, हडसर गाव आहे. सरळ गेल्यावर तिकडे महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिराकडे चाललो आता आपण.
गेल्यावरती एक महादेवाचं मंदिर आहे, धान्याचं कोठार आहे. तिकडे जाऊन आपण एक्सप्लोर करू ते.
थोडं पुढं चालत आल्यानंतर महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाचं दर्शन करू आज जाऊन. पाणी नाही आहे. गणपती बाप्पा आहेत. मंदिरात आहेत.
इथे एक पाण्याची टाकी आहे, इकडे तळं जमलंय. तर धान्याचं कोठार शोधायचं आहे. ते किल्ल्यावर आल्यावर असं काय दिसलं ना टेन्शन येतं.
गाय मरून गाय किंवा गाय मरून
गाईचा किंवा गाईचाच सापळा आहे.
त्याला भरून ठेवलं चांगली माहिती त्यांनी.
आणि डोंगराच्या आतमध्ये पूर्ण आतमध्ये पूर्ण खोल आहे असं आतमध्ये पुढं. आलो आलो पुढून गेल्यानंतर खाली अशा रूमा बांधल्या ते 1 2 3. तुम्हाला खाली गेल्यावर दाखवतो. खाली जायला हा रोड आहे. असं पूर्ण असं डोंगर आहे, डोंगरच्या मधून काम केलंय त्यांनी. पूर्ण पाणी जायला पण असा रोड केलाय.
तीन खोल्या आहेत. एक खोली आहे, त्याच्या आत एक खोली आहे, अंधार आहे, फ्लॅश लावून आपण आत जाऊ. इकडे एक खोली आहे,
आतमध्ये
त्याच्या आतमध्ये एक खोली आहे, आत जाऊ. इकडं पण खोली आहे, त्याच्या आतमध्ये पण खोली आहे.
पाण्याचा पटरा
काम असं सगळं डोंगराच्या आत केलेलं आहे, सगळं कोरीव काम आहे. पाहू शकता तुम्ही, सगळं कोरीव काम आहे, सगळं टोटली कोरीव काम आहे. पूर्ण असा डोंगर आहे, त्याच्या आत काम केलेलं आहे. आणि आतमध्ये गेलं ना असं खोल खड्डा आहे, म्हणून जपून जावा, फ्लॅश मारून जावा. खूप भारी असं काम केलं आहे. इथं पूर्वीच्या काळात इथं धान्य ठेवत होते पूर्ण.
माझा काढतो का?
आल्यानंतर आपल्याला तोफा दिसतात ते,
त्या तोफा आहेत ना, ह्या ह्याच्यातून काढल्या संवर्धन करून.
म्हणजे
झालं ना, त्यात पडलेला होता ते दोन तोफा पाणी
हां पूर्ण धातूच्या आहेत. तीन तोफा आपल्याला गडावर बघायला भेटतात. आणि कुठं सापडल्या म्हणल्या तोफा?
पाण्याच्या टाक्यात संवर्धन करतात.
या मागच्या संवर्धन करताना असं महेश म्हणतात,
दोन टाक्या सापडलेला, दोन तोफा
पाण्याच्या टाकीत तेव्हा संवर्धन करत होते तेव्हा पाण्याच्या टाक्यात दोन तोफा सापडल्या होत्या.
मोठी तोफा
ही मोठी तोफ नव्हती म्हणतात, या दोन तोफा होत्या.
दिली, संवर्धन. आणि हे
चांगल्या अवस्थेत आहेत तोफा.
चांगलं हे खालचं आहे ना, हे दिलेलं त्यांना.
थोडं पुढं चालत आल्यानंतर आपल्याला एक किल्ल्यावरती कोरलेला राजमार्ग आहे, अख्खा डोंगरात कोरलेला आहे, कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. खाली आलं, इथं खाली आल्यानंतर दरवाजा आहे, हा राज दरवाजा. तिथून दोन देवडे आहेत, तिथून वरचा रोड आहे. आपण खुंटीच्या वाटेने आलतो म्हणून आता परत आपण राजमार्गाने खाली उतरणार आहे.
अक्षय भाऊने जेवण आणलेलं आहे. आता मस्तपैकी जेवणावर करू कार्यक्रम.
ताव, पूर्ण ताव.
पूर्ण जेवणावर ताव मारू. इथं घरची चपाती भाजी आणलेली, चटणी शेंगदाण्याची, मस्तपैकी खाऊ. भूक तर खूप लागलेली. हां.